Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती अर्थातच पितृपक्षानिमित्त असणार आहे, कारण आता पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि पितृपक्षामध्ये सगळ्यात प्रामुख्याने पडणारा प्रश्न असा की श्राद्धाचं जेवण जेवावं का? बऱ्याच ठिकाणाहून आपल्याला आमंत्रण येत असतं, त्या ठिकाणचे आपले संबंध चांगले असतात आणि मग त्यांनी जेवायला बोलवलं आणि फक्त ते श्राद्धाचं जेवण आहे म्हणून आपण जर नकार देत असू तर मग कुठेतरी ह्या गोष्टी आपल्याही मनाला लागतात आणि आणि मग श्राद्धाचं जेवावं की नाही हा प्रश्न देखील तुम्हाला प्रामुख्याने पडतो. तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मिळणारच आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत ऐका. संपूर्ण व्हिडिओ ऐकल्यानंतर जर तुम्हाला शंका वाटली तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकता. तर चला फार वेळ न घेता आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, श्राद्धाचं जेवण जेवावं का हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे, कारण बऱ्याच कुटुंबांमध्ये अगदी पिढ्यानपिढ्या पूर्वीपासून अशी प्रथा चालत आलेली आहे की कोणाच्या दहाव्याचं, तेराव्याचं किंवा श्राद्धाचं जेवण जेवायचं नाही. आता अगदीच पूर्वीपासून त्या गोष्टी चालत आलेल्या आहे, म्हणून तुम्ही देखील परंपरा म्हणून त्या गोष्टी पाळत आहात. पण समजा तुम्हाला श्राद्धाचं जेवणाचं आमंत्रण आलं आणि त्या ठिकाणी ज्यांनी तुम्हाला आमंत्रण दिलेलं आहे त्यांची अडचण तुमच्यामुळे सुटणार आहे, तर नक्कीच त्याचं पाप वगैरे तुम्हाला लागणार नाही. कारण सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अन्न हे पूर्ण ब्रह्म. ते श्राद्धाचं आहे म्हणून ते अपवित्र होतं असं कुठेही नाही. अन्न हे अन्नच असतं. त्यामुळे कुणाच्या घरचं तुम्ही श्राद्धाचं जेवण जेवलात आणि म्हणून तुम्हाला खूप काही गंभीर काहीतरी झालं असं कुठेही होणार नाही किंवा आजपर्यंत ते घडलेलं देखील नाही. आता या उलट बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की श्राद्धाचं जेवण वगैरे केल्यानंतर आमचं डोकं वगैरे जड पडतं, आम्हाला त्रास होतो, मग त्याच्या मागचं कारण काय? तर हे बघा, त्याचंही कारण अतिशय सोपं आहे. जे श्राद्धाचं जेवण असतं त्यामध्ये तेलकट पदार्थ जास्त प्रमाणात असतात, डाळीचे पदार्थ जास्त प्रमाणात असतात आणि अर्थातच अशा प्रकारचे पदार्थ जेव्हा आपण खातो तेव्हा आपल्याला त्रास होणंही साहजिक आहे. त्यामुळे ते श्राद्धाचं जेवण आहे म्हणून तुम्हाला त्रास होत नाही, तर ते तेलकट वगैरे असतं म्हणून साहजिक तो प्रत्येकाला त्रास हा होऊ शकतो. त्यामुळे हा प्रश्न जो तुम्हाला पडलेला आहे त्याचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे. तरीही बऱ्याच जणांना असाही प्रश्न पडतो की आपले गुरुमाऊली म्हणतात की परान्न वर्ज्य करावं, पण हे बघा, परान्न वर्ज्य करावं अर्थातच ते करायला हवं आणि गुरुमाऊलींचा सांगण्याचा उद्देशही अगदी बरोबर आहे. त्यांचं म्हणणं असं की जेव्हा आपण परान्न घेतो तेव्हा ती व्यक्ती कशा पद्धतीने आपल्याला जेवू घालत आहे, बघा त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल जर कटुता, नेहमी कटुता असेल आणि काही कारणास्तव फक्त एक फॉर्मॅलिटी म्हणून तिने आपल्याला जेवायला बोलवलेलं असेल तर नक्कीच अशा व्यक्तीच्या हातचं अन्न खाऊन आपल्याला कधीही त्याचा फायदा होणारच नाही. पण ज्या व्यक्तीच्या मनात आपल्याबद्दल कटुता आहे त्या ठिकाणी अन्न ग्रहण करणं हे चुकीचंच आहे. त्यामुळे आपले गुरुमाऊली सांगतात की परान्न वर्ज्य करावं. त्याचं कारण असं की समोरच्या व्यक्तीच्या मनातले विचार आपल्याला माहीत नाही, तिच्या घरामध्ये येणारा पैसा किंवा तिच्या घरामध्ये शिजणारं अन्न हे कुठल्या मार्गाने येत आहे हेही आपल्याला ठाऊक नाही. हो, पण या उलट जर एखादं असं कुटुंब आहे ज्याबद्दल तुम्हाला सगळी काही कल्पना आहे, त्यांचे विचार सात्विक आहे, त्यांचं वागणं बोलणं चांगलं आहे, अगदी प्रामाणिकपणे त्यांचं सगळं काही चालू आहे, अशा व्यक्तीच्या हातचं किंवा अशा व्यक्तीच्या घरचं अन्न खायला आपले गुरुमाऊली देखील कधीही नकार देत नाही. त्यामुळे परान्न वर्ज्य का सांगितलं आहे हे देखील त्यामागचं कारण तुम्ही ओळखून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे तो तुम्ही घेऊ शकता. आता पुढचा प्रश्न असा की नेमकं मग कोणाच्या घरचं जेवण करू नये, तर ह्याही प्रश्नाचं उत्तर आत्ताच तुम्हाला सांगितलं आहे. बघा, एखादी व्यक्ती आपल्याला जेवायला बोलवत आहे, पण त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भाव आहे, काय विचार आहे हे आपल्याला शंभर टक्के माहिती आहे, पण फक्त एक तिची मजबुरी म्हणून तिने आपल्याला आमंत्रण दिलेलं आहे आणि तरीही आपण जायचं तर हे कुठेतरी चुकीचं आहे. त्यामुळे अशा ठिकाणी तुम्ही जाणं टाळावं जिथे आपल्याला प्रेम, आपुलकी, माया अगदी मनापासून मिळते, त्या ठिकाणचं अन्न खायला तुम्हाला काहीही हरकत नाही. त्यानंतर श्राद्धाचं जेवण कोणी जेवू नये हा देखील प्रश्न पडतो. तर बघा, श्राद्धाचं जेवण कोणी जेवू नये तर ज्यांची संकल्पयुक्त सेवा चालू आहे, जसं की तुम्ही अकरा गुरुवार करत आहात किंवा तुमचे वर्षभराचे काहीतरी गुरुचरित्राचे किंवा स्वामी चरित्राचे किंवा कुठलेही जी कुठली तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत आहात, जर एखादी सेवा तुमची संकल्पयुक्त चालू असेल तर ह्या काळामध्ये तुम्हाला श्राद्धाचं काय पण इतर दुसरं अन्न देखील दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही, कारण संकल्पयुक्त सेवेमध्ये हे नियम अगदी काटेकोरपणे पाळावे लागतात. त्यामुळे ज्याची संकल्पयुक्त सेवा चालू आहे त्याने श्राद्धाचं जेवण जेवू नये, परान्न घेऊ नये. तर स्वामी भक्त हो, श्राद्धाचं जेवण घ्यावं की नाही घ्यावं याबद्दल तुम्हाला बऱ्यापैकी माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीही तुमच्या परंपरेनुसार किंवा तुमच्या घरामध्ये जे काही आजपर्यंत चालत आलेलं आहे ते जर तुम्हाला पुढे चालवायचं असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या मनाने निर्णय घेऊ शकता. पण तुमच्या मनामध्ये जर ही शंका असेल की श्राद्धाचं जेवण हे अशुभ असतं, अपवित्र असतं, तर ही शंका तुम्ही तुमच्या मनातून काढून टाका. कारण बऱ्याचदा आपण बाहेर जेवायला जातो, हॉटेलमध्ये किंवा इतर दुसरीकडे जेवायला जातो, तेव्हा त्या ठिकाणी बनवलेलं जेवण ते कशा पद्धतीने बनवलं जातं हेही आपण पाहत नाही, फक्त ते आपल्या डोळ्यासमोर घडत नाही, त्यामुळे आपल्याला ते चांगलं वाटतं. आणि हे जे श्राद्धाचं जेवण आहे त्याला श्राद्धाचं जेवण असं नाव पडलेलं आहे म्हणून आपल्या मनामध्ये कुठेतरी शंका येते. त्यामुळे शेवटपर्यंत फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की अन्न हे पूर्ण ब्रह्म, त्यामुळे त्याचा आदर हा आपण नक्कीच करायला हवा. जर कोणी तुम्हाला स्वतःहून बोलवत असेल आणि तुम्हाला सहज जाणं शक्य असेल, तुमची काहीही अडचण नसेल तर तुम्ही जायला हरकत नाही. फक्त ज्यांचे वडील, ज्यांचे आई वडील हयात आहे अशा व्यक्तीने उपवास करू म्हणून जेवू नये. जेवायला जायला हरकत नाही, पण जर उपवास करू म्हणून तुम्हाला जर बोलवत असतील तर मग तुम्ही त्या ठिकाणी स्पष्ट नकार द्यायला हवा. ज्यांचे आई वडील हयात नाही त्यांनाच तो अधिकार असतो उपवास करू होण्याचा. या व्यतिरिक्त सवाष्ण म्हणून जर तुम्हाला बोलवत असतील महिलांना तर तुम्हाला जायला हरकत नाही, या ठिकाणी तसा काही नियम नाही. त्यासोबतच जर महिलांना मासिक धर्म असेल तर मग तुम्ही श्राद्धाचं जेवण जेवायला जाऊ नका. तर स्वामी भक्त हो, या ठिकाणी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीही जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून ते नक्कीच विचारू शकतात. या व्यतिरिक्त तुम्हाला कुंडली मार्गदर्शन हवं असेल तर आपल्याकडे फक्त एकशे नव्याण्णवमध्ये कुंडली मार्गदर्शन मिळतं. त्यानुसार उपाय आणि दोष सांगितले जातात, सेवा देखील दिल्या जातात. फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला कुंडली मार्गदर्शन हवं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. या व्यतिरिक्त आपल्याकडे सगळ्या प्रकारचे ओरिजिनल रत्न आणि ब्रेसलेट अवेलेबल झालेले आहे, तेही तुम्हाला हवे असतील तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी शंका असेल तर तेही विचारा. Swami Sutra चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली जी काही अपडेट असणार आहे ती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.
पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा shree swami samarth, jay jay swami samarth. धन्यवाद.